नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. जात्यासमोर बसलेली ही मालण म्हणते की पुत्र व्हावा अशी मला इच्छा आहे, माझ्या घरी मुलगा जन्माला यावा अशी माझी इच्छा आहे, परंतु देवाला मागणं मागून सुद्धा त्याने काही पुत्र मला दिलेला नाही. जणू काही देवाच्या लक्षातच नाही की मी त्याच्याकडे मुलगा मागितला आहे. अशी मुलाची अपेक्षा करणारी ही मालण आपल्या ओवीतून काय सुचवते? पुत्राचं फळ नाही देवाच्या ध्यानामंदी, बाई पुत्राचं फळ नाही देवाच्या ध्यानामंदी, देवाच्या ध्यानामंदी नार दिलगी रमणामंदी, देवाच्या ध्यानामंदी नार दिलगी रमणामंदी. पुत्राचं फळ नाही नारीच्या नावरशी बाई पुत्राचं फळ नाही नारीच्या नावरशी, नारीच्या नावरशी काय करील देव ऋषी, नारीच्या नावरशी काय करील देव ऋषी. लेण्या लुगड्याची नार दिसती कळवतीन, लेण्या लुगड्याची नार दिसती कळवंतीन, जन्मा येऊनी नाही झाली बाळंतीण, जन्मा येऊनी नाही झाली बाळंतीण. लाख्या सावकार काय करावं लाखाला, लाख्या सावकार काय करावं लाखाला, पोटी नाही पुत्र फळ दणवईल लोकाला, पोटी नाही पुत्र फळ दणवईल लोकाला. लाख्या सावकार घरी लाखाचा दिवा जळे, लाख्या सावकार घरी लाखाचा दिवा जळे. पोटी नाही पुत्र फळ वसरी कोण खेडे. पोटी नाही पुत्र फळ वसरी कोण खेडे. पोटी नाही पुत्र नार किती ग देखणी. पोटी नाही पुत्र नार किती देखणी. नार किती देखणी लागे जीवाला घोकणी. नार किती देखणी लागे जीवाला घोकणी. आकाडी एकादस शिवरातीला पारण बाई, आकाडी एकादस शिवरातीला पारण. शिवरातीला पारण केली पुत्राच्या कारण. शिवरातीला पारण केली पुत्राच्या कारण. देवाला देते मी वान जवसाच बाई, देवाला देते मी वान जवसाच. पोटी माझ्या रे बाळ देना नवसाच. पोटी माझ्या रे बाळ देना नवसाच. दे जे देवा मला संपत थोडी थोडी. दे जे देवा मला संपत थोडी थोडी.
अंगणी खेळायाला भीमा अर्जुना जोडी. अंगणी खेळायाला भीमा अर्जुनाची जोडी. देवाला मी देते वाण नारळाचं, देवाला मी देते वाण नारळाचं, कडेला दे रे तू तानुल जावळाचं, कडेला दे रे तू तानुल जावळाचं. याचा दुसरा भाग आपण पुढील भागात ऐकूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.